अत्याधुनिक तंत्रज्ञान युक्त नाट्यगृह. महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील सांस्कृतिक चळवळीत सिल्लोड सोयगाव येथील युवक युवतींना, नवयुवकांना आणि कलाप्रेमींना सहभागी होता यावे, त्यांना सांस्कृतिक कला सादरीकरणातून नवलौकिक प्राप्त व्हावा, परिसरातील कलावंतांच्या कलेचे सादरीकरण करण्यासाठी एक हक्काचे व्यासपीठ उपलब्ध व्हावे या दूरदृष्टीने माननीय नामदार मंत्री महोदय Abdul Sattar साहेब यांच्या प्रयत्नातून शहराला आपले पहिले वहिले नाट्यगृह मिळणार आहे. हे नाट्यगृह दुमजली असून तळमजल्यावर 550 आसने तर पहिल्या मजल्यावर 150 आसनांची व्यवस्था असणार आहे. वातानुकूलित आणि आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज असे हे नाट्यगृह, ज्याच्या आजूबाजूस गार्डन, प्रशस्त रस्ते, कारंजे याशिवाय कवर्ड पार्किंग इत्यादी सोयीसुविधेने युक्त असेल. सदर नाट्यगृहाच्या निर्मितीसाठी माननीय नामदार Abdul Sattar यांनी सुमारे 14 कोटी 75 लाख इतक्या निधीची मंजुरी मिळवली आहे. लवकरच हे अद्ययावत नाट्यगृह कलाकार, कलाप्रेमी आणि दर्शकांसाठी सुसज्ज होईल.